सतरा ऑक्टोबर रोजी बीडमध्ये होणाऱ्या मंत्री छगन भुजबळांच्या सभेला मनोज जरांगेंच्या निजामी मराठ्यांनी विरोध केलाय असं ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी म्हटलंय. भुजबळांना शहाण्णव कोळी मराठा विरोध करत नाही असं वाघमारे यांनी म्हटलंय. सतरा ऑक्टोबर रोजी बीडमध्ये मंत्री छगन भुजबळ यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं असून या सभेला तेथील मराठा समाजानं विरोध केलाय. त्यावर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी ही प्रतिक्रिया दिली असून बीडमध्ये छगन भुजबळांची सभा होणारच असं वाघमारे यांनी स्पष्ट केलंय.
भिकारचोट तावड्याला काय फरक पडणार आहे? तो दलाल आहे सरकारचा. सरकार जे सांगेल.
भुजबळ साहेबांच्या बीडच्या सभेला मराठा समाजाने विरोध केला नाही, त्या जरांगेच्या निजामी मराठ्यांनी विरोध केला आहे. कारण भुजबळ साहेबांना शहाण्णव कुळी मराठा विरोध करत नाही आणि विरोध करत असेल तर या डॉक्टर या राज्यात देशात डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान आहे, संविधानिक मार्गाने कुणाला कुठेही सभा घेता येते. जरांगेला अनेक मराठा नेते येऊन भेटतात की त्या जरांगे समर्थकाला आम्ही काय करू शकतो, काय उत्तर देऊ शकतो, आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाहीत. भुजबळ साहेबांची सभा तिथं होणार, लाखोंच्या संख्येने होणार आणि जरांगेच्या डोक्यावर बसून होणार आणि जरांगेच्या उरावर बसून होणार.